नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Talk eighteen मराठीच्या यशोगाथा कार्यक्रमामध्ये आज सुळेवाडी ता.माळशिरस येथील संघर्ष नारी सारिका शंकर सुळे यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव सारिका शंकर सुळे.
अ, आज आपण अ, सारिका सुळे यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. अ, कसा राहिला मुंबईचा तुमचा प्रवास? तुम्ही गावाकडे आला आणि मुंबईमध्ये तुम्ही अ, तुमचा जो संघर्ष केला तुम्ही, त्या संघर्षाचं अ, तुमच्या शब्दात वर्णन करा, तो प्रसंग सगळा सांगा तुम्ही.
हो. मी माझं लग्न दोन हजार पाच साली झालं. एक स्वप्न असतं की मुंबईचं लाईफ चांगली असते म्हणून मुंबईचा नवरा हवा. ते स्वप्न घेऊन सर्वसामान्य मुलींसारखंच मी सुद्धा अ, स्वप्न पाहून लग्न केलं. माझे मिस्टर मुंबईला रिक्षा चालवायचे. काही काळ ठीकठाक गेला, पण माझ्या मिस्टरांना नंतर काही कालांतराने अ, किडनीचा आजार झाला आणि मग त्यांना अ, प्रसंगाने हॉस्पिटल, घर आणि मग मला माझं सगळंच अ, संसारासाठी संघर्ष करावा लागला. काही दिवस मी घरकामं केली. त्याच्यानंतर मी सेल्समनचं काम, जे हाऊस टू हाऊस प्रमोशन ऍक्टिव्हिटीचं काम केलं. ते काम करत असता मी अ, बरीच अशी छोटी मोठी कामं करत राहिली आणि दोन हजार सतराला माझ्या मिस्टरांचं निधन झालं. ज्यावेळेस माझ्या मिस्टरांचं निधन झालं त्यावेळेस अ, माझ्या डोक्यावरती कर्ज होतं. समाज अ, जे अ, ज्यावेळेस आपली परिस्थिती घसरते त्यावेळेस समाज कोणच नसतं, रिलेटिव्ह नसतो, समाज नसतं, नातीगोती नसतात, मित्रमैत्रिणी नसतात, कोणच नसतं. त्या युक्तीप्रमाणे मीही एकटी होती आणि माझ्या पदरात दोन मुलं होती. सतराव्या वर्षी लग्न, सव्वीसाव्या वर्षी विधवापण, पुढे करायचं काय? त्यानंतर मिस्टर ऑफ झाल्याच्या नंतर बाराव्या दिवशी हा निर्णय घेतला की आपण जर रिक्षा दुसऱ्यांना चालवायला दिली तर प्रत्येक वेळेस त्याला शिप मागण्यासाठी तिच्या पुढे हात पसरावा लागेल. तर मी स्वतः गाडी चालवायचं ठरवलं. अ, रिक्षा ड्रायव्हर एक माझे मावस दीर होते, त्यांच्याकडे मी रिक्वेस्ट केली की भाऊजी मला गाडी शिकवा. त्यांनी मला एकदा दोनदा गाडी शिकवली. तेच बघून मी गाडी शिकली. मला अनंत अडचणी आल्या, अगदी की गाडी वळवायला यायची नाहीये मला. ब्रिज खाली मी अ, मला रिव्हर्स गिअर माहिती नव्हता. मग मी ब्रिज खाली ते पाठीमागं जाऊन गाडी पाठीमागे घ्यायची आणि मग गाडीला टर्न घ्यायची. ह्या परिस्थितीत मी गाडी चालवायची. पहाटे मी सकाळी पाचला चारला गाडी काढायची. रिझन असा की रस्ते खाली असायचे आणि मग मला व्यवस्थित गाडी चालवता यायची. कधी कधी लोक माझ्या पॅसेंजर नाही बसायचे की ते सांगायचे अरे लेडीज आहे, मग ती कशी गाडी चालवत असेल असं. पण ज्यावेळेस दहा लोक अशी बोलायची त्यातून एक दोन तरी लोक अशी बसायची की सपोर्ट करायची आणि गाडीत बसायची. सपोर्ट झाला. त्या दहा लोकांमधून दोन लोकांकडे बघूनच मला एनर्जी यायची की नाही मी ठीक आहे, मी करते. आणि तेच घेऊन मी माझ्या पुढे मुलांचं शिक्षण सुरू ठेवलं. अगदी लहान होती माझी मुलं त्यावेळेस. आठ वर्षाची मुलगी होती आणि बारा वर्षाचा मुलगा होता. चौथी पाचवीला शिकवत होती दोघंही.
आणि खूप कमी वयातच त्यांना समजही आला होता की आपले वडील नाहीये, दोन्ही जबाबदारी आपल्या आई आईकडे आहेत, त्यामुळे तीही समज समजदारीनेच वागत होती. त्याच्यानंतर मी पार्ट टाइम रिक्षा चालवत होती आणि बाकीच्या वेळेत मी सेल्समनचं काम करत होती. Procter and Gamble company P N G मध्ये मी हाऊस टू हाऊस प्रमोशन ऍक्टिव्हिटीचं काम करायची. सकाळी दहा ते चार पर्यंत ड्युटी करायची आणि मी सकाळी पहाटे चारला गाडी काढायची आणि दहा वाजेपर्यंत गाडी चालवायची. त्याच्यानंतर संध्याकाळी पाचला गाडी काढायची. संध्याकाळी आठ वाजेपर्यंत राहिलेला वेळ माझ्या मुलांसाठी आणि रिपोर्टिंगसाठी द्यायची. मी जे आपले चोवीस तास म्हणतो ना, त्यातले अठरा तास काम करायची आणि चार तास माझ्या जीवाला थोडंसं मी आराम करायची. ह्या पद्धतीने मी करत असताना माझं तिथंही माझं छानसं अस्तित्व, मग दोन रिक्षा झाल्या आणि हळूहळू मी वेल सेटल व्यवस्थित झाली. मुलं माझी शिकत होती, नववी दहावी पर्यंत गेली. पण हा सगळा माझा जो संघर्ष आहे, माझी रिक्षाची चाकं थांबली, सेल्समनच्या कामाची बॅग मी खाली ठेवली. त्याचं कारण कोविड सारखी महामारी आली होती. त्यामुळे सतरा मार्च दोन हजार वीस साली मला मुंबई सोडावी लागली. हा माझा शेवटचा दिवस तिथला.
मुंबई तुम्हाला सोडावी लागली आहे. कोविड आला, जगामध्ये कोरोनासारख्या महामारीने थैमान घातलं, अनेकांची स्वप्न आकांक्षा माती मोल झाल्या आणि त्याचाच फटका तुम्हालाही बसला आणि मुंबई सोडून तुम्हाला सुळेवाडी मूळ गाव अ, सुळेवाडीला यावं लागलं.
हो. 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 हो.
गावी आल्यानंतर सुळेवाडी म्हटलं का कायम दुष्काळी भाग, पाणी नाही किंवा उद्योगधंदा म्हणजे पूर्ण ग्रामीण भाग.
हो.
तर इथं आल्यानंतर काय पहिल्या दिवसापासूनची काय इथं वस्तुस्थिती होती, काय कंडिशन होती इथं?
हो, कोविडमध्ये ज्यावेळेस मी गावी आली त्यावेळेस असं परिस्थिती नव्हती की एवढं सगळं बंद होईल. मी मुलांची आणि माझी दोन दिवसाची कपडे घेऊन आली, आई वडिलांकडे राहायला लागली. आठ दहा दिवस राहिल्यानंतर मी माझ्या आईला वडिलांना सांगितलं की मी माझं मूळ गाव सुळेवाडी आहे, मी तिथं जाते आणि शेती वगैरे करते. आई वडिलांनी हे समजावलं की ड्राय भाग आहे, दुष्काळी भाग आहे, मुलं लहान आहे, वेल सेटल आहे, तर तू थोडस थांब, होईल सगळं व्यवस्थित. असं करता मी माझं इकडे आली. नक्कीच हा दुष्काळी भाग आहे, इथं पाणी नाहीये, कामानिमित्त लोक वसई, मुंबई आणि इतर ठिकाणी जातात किंवा रोजंदारीसाठी टेम्पोत भरून आमच्या महिला बाहेरच्या गावात जातात, अशी परिस्थिती आहे. आल्यानंतर मला राहायला घरही नव्हतं. माझे दीर आणि जाव आहेत, त्यांच्याकडे मी काही दिवस त्यांच्या घरी राहिली आठ दहा दिवस आणि निर्णय घेतला की स्वतःच आपण छोटंसं घर करायचं. पण घर करायचं तर पैसे नाहीयेत. मग मी छोटेसे माझे दागिने होते ते मी सोनाराकडे मोडले आणि एक चार पानाचं पत्र्याचं शेड बनवलं. त्यांच्याकडनंच भांडी घेतली जाऊबाईंकडनं आणि मी करून खायला लागली. पण ते करण्यासाठी मला बाकी सगळं पाहिजे, बाजार वगैरे, तर मी ते काय करायचं. त्याच्यासाठी मग जाऊबाईंचा किंवा इतर महिलांचा मी आधार घेतला आणि पिलीव साईडची जी गावं आहेत, बचेरी, काळमवाडी आणि इतर ठिकाणी टेम्पोमध्ये कामाला जायला लागली. शहरात राहिल्यामुळे मला काम एवढंच शेतातलं काम जमत नव्हतं. पण काही महिला मला सांभाळून घ्यायच्या, सांगायच्या आणि त्यात मला उन्हाचाही खूप त्रास होत होता. पण अशाही गोष्टींना मी सामोरे जात केलं मेहनत. पण त्यावेळेस एक मी जिद्द ठेवली होती, आज मी जसं मेहनत करते तसं माझ्याबरोबर या दहा ते पंधरा वीस महिला काही काम करतात, त्यांच्यासाठी मी एक ना एक दिवस काही ना काही रोजगार उपलब्ध करून देणार आणि मी उभी राहणार. ह्या जिद्दीनेच मी सगळं करत होती. कठीण होते ते दिवस. दोन तीन महिन्याचा काळ गेला. मग ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात मी बाजरी काढायचे दिवस असतात, त्याच पद्धतीनं इकडचे काही लोक दुसऱ्या गावात कामाला जातात. आपल्या गावात काम केलं तर दोनशे रुपये रोजंदारी भेटते आणि बाहेरच्या गावात गेलं तर अडीचशे रुपये रोजंदारी भेटते. मी माझ्या जाऊबाईंना बोलली की आपण अडीचशे रुपयाच्या रोजंदारीनं जाऊया. ते आणि मी म्हसवड या ठिकाणी बाजरी काढायच्या कामासाठी गेलो. गेले असता तिथं आम्हाला मला माणदेशी फाउंडेशन बद्दल माहिती झाली की इकडे महिलांसाठी काही काम भेटतं का. आणि तिथे एक वॉचमन काका होते, त्यांना मी विचारलं, काका इकडे महिलांसाठी काही काम असतं का? तर त्यांनी मला सांगितलं की हो. आणि मग दुसऱ्या दिवशी मी गेली आणि माझा इंटरव्ह्यू दिला. माझे काही अनुभव तिथे शेअर केले. एक रिक्षा चालक म्हटलं की ज्या तिथल्या संस्थापिका वनिता शिंदे मॅम होत्या, त्यांनी माझं लगेच सिलेक्शन केलं. माझं गोट डॉक्टर म्हणून त्यांनी सिलेक्शन केलं. त्यावेळेस माझं शिक्षणही जास्त नव्हतं, अगदी मी दहावी शिकलेली. दहावी शिक्षण होऊन माझं लग्न झालेलं. पुढे मग मी मॅडमला सगळं शेअर केलं आणि मला माणदेशी फाउंडेशनचा खूप सपोर्ट झाला. मला त्यांनी वायसीएम मधून ऍडमिशन घेऊन दिलं. मी बारावी केली, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, माझ्या मुलांना शिक्षणासाठी सपोर्ट झाला आणि मग मला एक ट्रॅक भेटला की नाही आता मला काहीतरी करायचंय.
मुंबई सोडली, गावाकडे आल्या आणि दुसरी दुसऱ्या गावामध्ये कामाला जात असताना माणदेश सारखी संस्था जे महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करते त्या स- संस्थेमध्ये यांनी पाऊल ठेवला आणि तिथूनच यांच्या अं, खऱ्या आयुष्याला सुवर्ण क्षणाला जर सुरुवात झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामध्ये त्या संस्थेनं सहकार्य केलं आणि तुम्ही शिक्षणही पूर्ण केलं.
हो, माझं पूर्ण ग्रॅज्युएशन तर कंप्लीट झालं आता. आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट करत मी डेअरी डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं. माझं डेअरी डिप्लोमा कंप्लीट केलं. मी जे जॉबला लागली ती रिक्षावाली सारिकापासून गोट डॉक्टर सारिका सुळे इथपर्यंतचा प्रवास हा माणदेशी फाउंडेशन पर्यंत झाला. आणि एक वर्षभरातच माणदेशी फाउंडेशन विथ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र शासन पुणे यांच्याकडे आमची संस्थेनं अटॅच झाली. आणि मग मी जे पुरुषांना जमत नाही ते काम, लोकर कटिंगचं काम, म्हणजे लोकर कटिंग मला मी का केली, कारण माझी मुलं अकरावी बारावीला शिकतात आहे, मला आर्थिक परिस्थिती माझी खूप म्हणजे डाऊन होती, पेमेंट तेवढं नव्हतं. तर मग मी लसीकरण असेल, लोकर कटिंग असेल, एका एका दिवसात ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद मेंढ्यांची लोकर कटिंग करायची. वन एका मेंढीला पन्नास रुपये त्या पद्धतीनं मला चांगलं पेमेंट भेटायचं. पण मी माझ्या शरीराकडे, माझ्या वेळेकडे, माझ्या मुलांकडे किंवा मी घराकडे दुर्लक्ष करून हे सगळं करत राहिली आणि सक्सेस सक्सेस होत गेली. माझी ही म्हणजे जी माझी स्ट्रगल, माझं काम आणि माझी मेहनत बघून संस्थेने मला बऱ्याच वेळेस म्हणजे पाठीवरती थाप टाकण्यासाठी त्यांनी माझे सत्कार केले आणि एकदा मला दिल्लीला जायची सुद्धा संधी दिली माणदेशी फाउंडेशन मधून. आणि तो माझा प्रवास विमानाने जायचा होता. माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा माणदेशी फाउंडेशनमुळे विमानाने जाऊन दिल्लीला पुरस्कारासाठी गेली होती मॅडम सोबत. तो प्रवास होता सर.
दिल्लीला तुम्ही गेल्यानंतर म्हणजे अ, कशासाठी बोलवलं होतं? अ, पुरस्कार वगैरे होता का काय, आणि ते कोणाच्या हस्ते मिळाला काय?
हा, तो पुरस्कार संस्थेला होता, मला नव्हता. बट ते एक संघर्ष नारी सारिका सुळे ही एक रिक्षावाली आहे आणि आज तिनं केलेला प्रवास तो मला तिथं शेअर करायला करायला भेटला. मला माहित नाही तिथं इंग्लिश बोलणारी, येस और नो समजण्या इतपत सारिका सुळे इंग्लिश समजणारी, बट जे इंग्लिश बोलणारी लोक सुद्धा दिल्लीमध्ये अगदी हॉल पूर्ण थक्क उभं राहिला होता ज्यावेळेस मी माझी स्टोरी सांगितली होती की मी सव्वीसाव्या वर्षी विधवा पण आणि सतराव्या वर्षी लग्न आणि हा जो माझा प्रवास आहे तो, आणि माझ्या मुलांची स्वप्न इंजिनियर आणि डॉक्टरची. त्याच्या
अ, आज अ, तुमची दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे, मुलगी आहे. अ, तुमचा हा पाठीमागचा प्रवास त्यांनी अनुभवला आहे, ते दिवसाचे चटके त्यांनी खाल्लेले आहेत. आज काय बोलतात, अ, म्हणजे आज त्या मुलांना काय वाटतं त्याबद्दल?
माझ्या दोन्ही मुलं माझ्या बाबतीत प्राऊड फील आहेत. आज माझ्या मुलीला जर विचारलं की तुझा आदर्श कोण आहे, तर माझी मुलगी हेच सांगते की माझी आई. कारण तिच्या कॉलेजला गेल्यानंतर एकदा सहज असं मी गेली होती आणि तिला मनोगत व्यक्त करायची वेळ आली होती, तर तिनं हेच सांगितलं की पूर्ण वर्तुळ आहे माझी आई, जे की कोणत्याच क्षेत्रात कमी नाहीये. शेती, माझी शेती मी स्वतः करते. माझं जे टेलरिंगचं काम असेल, ज्या स्मरणात राहणाऱ्या गोष्टी मी सगळ्या शिकले, ड्रायव्हिंग शिकले, टेलरिंग शिकले, त्याच्यानंतर माझं शिक्षण पूर्ण केलं, कुठलीच गोष्ट मी पाठी नाही. तर माझ्या मुलांना आदर्श म्हणून आणि प्राऊड फील होतं मुलांना की आम्ही असं.
तुमच्या या कामाची दखल घेऊन अनेक संस्थांनी अ, तुम्हाला राजमाता अहिल्यादेवी पु- पुरस्कार, कोणते कोणते पुरस्कार तुम्हाला मिळाले?
हो, मला दोन हजार अठरा साली एक स्टार हॉस्पिटलचं उद्घाटन होतं नालासोपारा वेस्ट वेस्ट इथं. तिथं रिक्षावाली बांधवांनी काही सांगितलं की आमच्याकडे एक ताई रिक्षा चालवते, माईंना, सिंधुताई सपकाळना. दोन हजार अठरा साली मी गेली, माईंना भेटली. स्टेजवरती गेल्यानंतर माईंनी माझ्या पाठीवरती थाप ठेवून एकच शब्द बोलला होता बोलल्या होत्या की मी विसाव्या वर्षी मला घराच्या बाहेर काढलं होतं मिस्टरांनी. तर तुला देवाने आजाद केले सव्वीसाव्या वर्षी, भरारी घे आणि जग. तीच थाप ती माझ्या पाठीवरची माईंची घेऊन मी पुढे जाते. खूप वेळा माझ्या मनात आज लोकां विचारतात की तू सिंगल आहे, एकटे, तर मी लाईफमध्ये हे सांगेल लोकांना किंवा महिलांना, किसी को अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, किसी को अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल वाला कोई नहीं मिलता.
अ, सिंधुताई सपकाळ यां- यांची त्यांवर आशीर्वादाची पाठ आणि त्यांचे प्रेरणादायी विचार घेऊन तुम्ही हा प्रवास करत राहिला. या मुंबई मुंबईचा प्रवास, तिथलं रिक्षा चालवणं असेल, कोविड नंतर मुंबई सोडून परत गावाकडे येऊन माणदेशी असेल किंवा अनेक जे तुम्ही प्रवास सांगितले, या प्रवासामध्ये तुमच्या संघर्षशील प्रवासामध्ये खरा आधार तुम्हाला कुणी दिला?
मी आधाराचं म्हणेन, मी स्वतः खंबीर झाले. माझ्या दोन मुलांचा आधार घेतला. सर, मी कधी असं मुलांच्या समोर रडून नाही दाखवलं. मला अशा अडी अडचणी खूप आल्या. समाज आहे आज, मिस्टर असल्यानंतर एक गोष्ट वेगळी असते, पण विधवा म्हटलं की समाजात कॅरेक्टरवरती सवाल असतात, खूप काही गोष्टी असतात. त्यावेळेस कोणच नाही, आपले अपतेष्ट अगदी रिलेटिव्ह, नातेवाईक, आई वडील कोणच अशा गोष्टीला उभं राहत नाही. पण मी खचले नाही. जरी खचले तर मुलांना दाखवलं नाही. मी मुलांना नक्कीच लपवूनच कधी पण अश्रू माझे व्यक्त केलं. कधी थकले तर मुलांना माझा थकवा दाखवला नाही, कधीच नाहीये. मी डोळ्यात आलेले अश्रू लपवले, प्रत्येक वेळेस दुःख लपवलं आणि खम खणखर आई, खणखर वडील म्हणून मुलांच्या समोर नक्कीच उभी राहिली. सर, मी सपोर्ट म्हणेन तर मी स्वतःच सपोर्टला स्वतःच माझे पाठीवरती थाप टाकत गेली आणि प्रेरणा बनत गेली.
तुमच्या या प्रवासामध्ये तुमचे आयडल कोण आहेत? तुम्ही कोणापासून अ, प्रेरणा घेतली, काय सांगाल त्याबद्दल?
हा सर, मी प्रथम राजमाता अहिल्यादेवी होळकर नक्कीच प्रेरणा त्यांची घेतली. मी बरंच त्यांच्याबद्दल स्टोरी वाचली आणि मलाही करायचंय. मी नेहमीच मला ज्यावेळेस कुठेतरी खच्चीकरण व्हायचं माझं, मी कुठेतरी खचायचे, त्यावेळेस सांगायचे की नाही, एवढं राजमाता करू शकल्या. त्याच्यानंतर मी माझ्या माईंची, सिंधुताई सपकाळांची प्रेरणा घेतली आणि मी प्रेरणात्मक कथा ऐकत गेली. ज्यावेळेस मला कधी असं वाटायचं की नाही, मी इथं कुठेतरी डगमगते, त्यावेळेस मी नेहमी प्रेरणात्मक कथा ऐकत गेली आणि त्याच्यातून मी घडत गेली.
ताई, तुमचा प्रवास हा खूप संघर्षशील आहे. आज तुम्ही माळशिरस तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये काम करता, वरचा सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्ह्यामध्ये वगैरे तुमच्या टीम वगैरे काम करतात.
खरं तर सारिका सारिकाताई, तुमचा प्रवास हा नक्कीच थक्क करणार आहे, परंतु तुम्ही सक्सेसच्या ट्रॅकवर आहात. आतापर्यंत एवढी तुम्ही कामं केली, कधीही कमीपणा अं, मनामध्ये कधी जाणवलं नाही. आता काय तुम्ही समाधानी आहेत का? आणि पुढे काय म्हणजे राहिलेली काय कामं आहेत, असं अजून काय वाटतं तुम्हाला पुढे हे करायचं?
हो सर, जे मी स्वप्न पाहिली म्हणजे माझ्या महिलांनी सक्षम व्हावं, महिलांसाठी मी आर्थिकरित्या नेहमीच मदत म्हणजे माणदेश फाउंडेशन कडून असेल, आरेफच्या संदर्भ स्वरूपात असेल, महिलांना खूप सपोर्ट केला. पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना मी वर्कशॉप माहिती द्यायची, माहिती सांगायची. त्याच्यानंतर शेळी पालन, कुक्कुटपालन करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायची आणि आर्थिक त्यांना हेल्पही केली. त्याच्यानंतर मी H L Hindustan Unilever private limited कंपनीकडून पस्तीस चाळीस महिलांना आता कामही मिळवून दिलं. त्या महिला सध्या काम करत आहेत, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा कंटिन्यू त्या महिला काम करत आहेत आणि अगदी खुश आहेत सर त्या. कारण आर्थिकरित्या महिला सक्षम झाली की तिचं पुढे मुलांचं शिक्षण आणि मानसिकता सगळ्याच गोष्टी सुधारत असतात. आणि मी जे आता जॉब करते ते मी सायबर डायनामिक्स मध्ये एक्सटेन्शन ऑफिसर म्हणून काम करते. माळशिरस भागातले माझ्याकडे पाच ते सहा कूलर आहेत. मी दूध चेकिंगचं काम करते आणि ॲनिमलला आता उपचार वगैरे ते पण आयुर्वेदिक पद्धतीनं, ना की अँटीबायोटिक नाही व्हायला पाहिजे, आपलं टॉक्झिन नाही जायला पाहिजे, ह्याच्यासाठी माझं जे काम आहे ते चाललेलं आहे. आणि माझी मुलं आता सध्या सर बारावीमध्ये, बारावी सायन्समध्ये मुलगी शिकत आहे आणि तिचं पुढे ध्येय आहे की मी डॉक्टर होण्यासाठी. आणि मुलगा माझं त्याचं जे पहिल्यापासूनचं स्वप्न आहे की इंजिनिअरिंगसाठी, तो इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिकत आहे डिप्लोमामध्ये.
अतिशय संघर्षशील वातावरणामध्ये ताईने प्रवास केलेला आहे. ताई, अं, शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, इथली महिला सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तिला कष्ट आणि कष्टच असो असतंय. मग ती मोठ्या घरातली असो, छोट्या घरातली असो किंवा कशी असो, एखाद्या विधवा महिलेचा काय प्रवास असतो ते सारिकाताईंच्या या प्रवासामध्ये आपण जाणून घेतलं. ताई, अं, जाता जाता एक विचारेन मी तो तुम्हाला की काही महिला, आता आताचं जग तर फाय जीचं जग आहे, अं, म- अं, काही महिलांना असं वाटतं की बाबा हे काम नको, ते काम नको, किंवा नवऱ्या अं, नवऱ्याची म- अचानक मध्येच एक्झिट होते आणि मग अनेक प्रसंगांना त्यांना असं नको वाटतं की बाबा सुसाईड करावं किंवा आई वडिलांकडे राहावं.
हो.
तर अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो सर, मी हेच सांगते की कोणत्याही महिलांनी कोणत्याही परिस्थितीत खचायचं नाही आणि कोणत्याच कामाला कमी लेखायचं नाहीये. जग काय म्हणेल, समाज काय म्हणेल, कोणीच नसतो समाज, कोणीच नसतं जग, कोण काही म्हणत नसतं. तुम्ही ज्यावेळेस करायला घेता त्यावेळेस काही लोक बघतात, हसतात, नावं ठेवतात.
तुम्ही ज्यावेळेस सक्सेस होतात तीच लोक तुम्हाला अरे नाही तिनं करून दाखवलं. आज शेती करत असताना मी माझी स्वतःची शेती आहे सर सात एकर, त्याच्यातून मी तीन साडेतीन एकर पिकवते. माझी बाजरी असेल, स्वतः शेतात मी दारं धरण्यापासून सगळी कामं करते, मोडणी करण्यापासून, काढणी करण्यापासून सगळी कामं मी करते. त्याच्यानंतर मी अगदी जसं की माझा प्रवास आता रिक्षापासून सांगितला, इंजिनचं हे करण्यापासून टोटली मी सगळी कामं करते. कामात कुठल्याही लाजायचं नाही, कमीपणा नाहीये. त्यामुळे कोणत्याही महिलेने खचू नये कोणत्याही परिस्थितीत. ज्या परिस्थितीला, आणि पुरुषांपेक्षा महिला खूप सक्षम असतात, त्यांच्याकडे खूप अशी ताकद असते, देवाने दिलेली दैवी देणगी आहे मी म्हणेन ती, ते त्यांनी बाहेर काढावी आणि करावं, हिमतीनं जगावं, अगदी न खचता. विधवा असो किंवा जरी पुरुषांना सुद्धा सपोर्ट केला तर एक एखादे आपण बघतो सक्सेस पुरुषाच्या पाठीमागे नेहमी स्त्रीचा हात असतो. त्याच पद्धतीनं स्त्रियांनी खरंच पॉझिटिव्ह विचार करावा आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनीही त्यांना मदत करावी. आणि बरेच रोजगार उपलब्ध आहेत आता आपल्याकडे, माझ्याकडे स्वतः सुद्धा मी रोजगार महिलांना उपलब्ध करून दिलेत. जगावं, करावं महिलांनी आणि हिमतीनं उभं राहावं.
धन्यवाद ताई. सारिकाताई सारिकाताईंच्या अ, पतींचं निधन झाल्यानंतर मुंबईमध्ये रिक्षा चालवली, गावाकडे आली, शेतामध्ये खुरपणं केलं आणि माणदेशी सारख्या संस्थेमध्ये आज ते काम करतात. त्या डॉक्टर झाल्या, मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं. तर एक महिला काय करू शकते त्याचं उत्तम उदाहरण सारिकाताई सुळे आहेत. अ, धन्यवाद.